अल्पावधीतच सर्वाधिक लोकप्रिय म्हणून नावलौकिक मिळवलेल्या मराठी एस न्यूज चॅनलच्या वतीनं दरवर्षी माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड घरगुती गणपती सजावट स्पर्धा घेण्यात येते. सलग 3 वर्ष शेकडो स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला आहे आणि मराठी एस न्यूजच्या माध्यमातून आपल्या लाडक्या गणपती बाप्पासमोर केलेल्या सुंदर आणि आकर्षक सजावट हजारो लोकांच्यापर्यंत पोहोचवली आहे. आपल्या गणपती बाप्पासमोर आकर्षक सजावट करण्यासाठी संपूर्ण कुटुंब 15 दिवस ते महिनाभर अहोरात्र कष्ट घेऊन गणपतीसमोर सुंदर आणि आकर्षक सजावट करतात. ती सजावट हजारो नागरिकांच्यापर्यंत मराठी एस न्यूजच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड घरगुती गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. घरगुती गणपती सजावट स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपल्या घरातील गणेश मूर्ती व सजावटीचा 2 मिनिटांचा मोबाईल आडवा करून व्हिडिओ करा आणि तुम्ही केलेला व्हिडिओ तसेच आपल्या घरगुती गणपती सजावटीचे नाव आणि माहिती तसेच आपलं संपूर्ण नाव, पत्ता मोबाईलवर लिहा आणि आम्हाला 9922094188 या व्हॉट्सॲप नंबरला 8 सप्टेंबरपर्यंत पाठवा. आपली गणपती सजावट मराठी एस न्यूज चॅनलवर दाखवण्यात येणार आहे. विजेत्या स्पर्धकास माझा बाप्पा लय भारी अवॉर्ड देऊन खासदार आमदारांच्या प्रमुख उपस्थितीत गौरवण्यात येणार असून स्पर्धेतील सर्व सहभागी स्पर्धकांना सहभागी प्रमाणपत्र किंवा आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात येणार आहे. मग विचार कसला करताय? उचला फोन आणि करा डायल 9922094188 आणि आपल्या घरातील गणपती बाप्पाचं दर्शन व गणपती सजावट जगभर पोहोचू. मराठी एस न्यूज पाहण्यासाठी आत्ताच आमचा व्हॉट्सॲप नंबर 9922094188 सेव्ह करा. आपल्या ग्रुपला जॉईन करा आणि दररोज आपल्या गावातील आपल्या बातम्या पहा.